नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या घरात यंदा गायक, अभिनेता, अभिनेत्री, सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर असे अनेक कलाकार सहभागी झाले आहेत. इंडियन आयडल पहिल्या सीझनचा विजेता गायक अभिजित सावंत यानं मुंबईतील कॉलेजमधून पदवी शिक्षण पूर्ण झालेलं आहे. छोट्या पडद्यावरील खलनायिका अभिनेत्री जान्हवी किल्लेकर हिने अनेक चित्रपटांमध्ये काम केलं आहे. अभिनेत्री जान्हवी किल्लेकरचं पदवी शिक्षण पूर्ण झालं असून तिने अभिनयाचेही धडे घेतले आहेत. मुंबईची बार्बी इरिना रुडाकोवा हिने परफॉर्मिंग आर्ट्समधून पदवी घेतली आहे. रशियन गर्ल इरिना बॅलेट डान्सरही आहे. अभिनेता वैभव चव्हाण याचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं आहे. वैभव चव्हाणचं बी एस सी ॲग्रिकल्चर झालं असून त्याचं एम बी एही पूर्ण झालं आहे. अमरावतीची मराठमोळी मुलगी रॅपर आर्या जाधव आर्किटेक्ट आहे. कोकण हार्टेड गर्ल अंकिता वलावलकर एक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे. पण अनेकांना हे माहीत नसेल की अंकिता वलावलकर सिव्हिल इंजिनियर आहे. धनंजय पवार सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आणि यूट्यूबर आहे. धनंजय पवार एक व्यावसायिक आहे. कोल्हापूरमध्ये त्याचं सोसायटी फर्निचर नावाचं फर्निचर शोरूम आहे. धनंजय पवारचं पदवी शिक्षण पूर्ण झालं आहे. अभिनेत्री वर्षा उसगावकर यांनी एकेकाळी मोठा पडदा गाजवला आहे. वर्षा उसगावकर यांनी हिंदी आणि मराठी सिनेसृष्टीत अनेक चित्रपट केले आहेत. त्यांनी छोट्या पडद्यावरही मालिकांमध्ये काम केलं आहे. अभिनेत्री वर्षा उसगावकर यांचंही पदवी शिक्षण झालं आहे. महाराष्ट्राचा लाडका विनोदवीर पंढरीनाथ कांबळे उर्फ पॅडी कांबळे हे महाराष्ट्राच्या घराघरात पोचलेलं नाव आहे. पंढरीनाथ कांबळे यांचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं आहे. छोटा पुढारी म्हणजेच घनश्याम दत्तात्रय दरोडे यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे. घनश्यामने आर्ट्समधून पदवी शिक्षण पूर्ण केलं आहे. पुणेकर अभिनेता निखिल दामले यांचंही पदवी शिक्षण पूर्ण झालेलं आहे. दोन हजार सोळामध्ये छोट्या पडद्यावर एंट्री केली होती. तो कान्हा आणि हृदयात वाजे समथिंग या चित्रपटांमध्ये झळकला आहे. अभिनेत्री योगिता चव्हाणचं शालेय शिक्षण ठाण्यात झालं आहे. योगिता चव्हाणचं पदवी शिक्षण पूर्ण झालं आहे. योगिता चव्हाणने पुण्यातून बी कॉम शिक्षण घेतलं आहे. मूळचा बारामतीतील मोढवे गावचा असलेला सूरज चव्हाण अभिनेता आहे. सूरज चव्हाणने मुसंडी चित्रपटात सहाय्यक भूमिकाही साकारली आहे. टिकटॉक स्टार आणि रील स्टार सूरज चव्हाण आठवी पास आहे.
निकी तांबोळी दाक्षिणात्य चित्रपटांमध्ये झळकली आहे. मीडिया रिपोर्टनुसार निकीने मुंबई ॲक्टिंग कोर्स केला आहे. आपल्याला बिग बॉस मराठीच्या या कंटेस्टंटची माहिती जाणून कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.